आता काय करायचं?
आता एक देवी काढायची, काय करायचं?
गाडी सजवायची. मिरवणूक झाली हो.
मिरवणूक झाली मग मध्ये ठेवून द्यायची, संपला मग.
हम्म. म्हणजे मग तेव्हा आपला ह्या म्हणजे बोड्याचा कार्यक्रम संपला.
हा कार्यक्रम संपला. कार्यक्रम संपला म्हणजे जेव्हा बकरू पडेल तेव्हा म्हणायला संपला.
ते आता लगेच दुप- दुपारी का संध्याकाळवरून?
संध्याकाळी.
हम्म.
नाचणार आहे का नाही?
आता मिरवणुकीला नाचू ना.
डीजे कधी येतो?
हे संभळच पाहिजे होते ना.
हा ना, कमळ मजा येते ना असं.
हा ना. बरं, हा बघा Ramesh Ghane याचा सुद्धा ब्लॉगचा चॅनल आहे. हा सुद्धा आपल्या गावचे आणि इतरही ब्लॉग टाकतो त्या चॅनलवरती. आणि ह्या बोर्ड्याचा व्हिडिओ त्याचा पण असेल त्या चॅनलवरती. त्याच्या चॅनलची लिंक सुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्याचं चॅनल सुद्धा एकदा जाऊन बघा आणि तुमच्या चॅनलवरती पण बघा Gavakadche Vlog.
Gavakadche Vlog like share subscribe करा.
इकडे इकडे बोल ना आता, तिकडे बोल ना.
दोघांनाही.
तू तू इकडे पाहून बोल ना आता.
तर हे आमचे गावाकडचे ब्लॉग, आमच्या गावाचे मोठे युट्यूबर.
एवढं मोठं नाही.
मोठाच आहे आमच्यासाठी.
दोघं बी पब्लिक मध्ये बोलायला घाबरतो. आता एकमेकासमोर असल्यामुळे बरं झालंय, थोडासा सपोर्ट भेटलाय.
तर आता निघते आमची मिरवणूक देवीची.
आता साडेआठ वाजलेत आणि मिरवणूक अजून सुरू नाही झाली. भयंकर झोप चालली एकदम.
सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये ग चौकामध्ये.
नऊ वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली.
पहिल्या पायरीवर पहिल्या पायरीवर हात जोडू, ज्योती लावून श्रीफळ फोडू. पहिल्या पायरीवर पहिल्या पायरीवर हात जोडू, ज्योती लावून श्रीफळ फोडू. पहिल्या पायरीवर पहिल्या पायरीवर बाळ भक्त जना बाळ भक्त जनने माता सजलाई पौर्णिमेचा. बाळ भक्त जना बाळ भक्त जना मत गजलाई तो पौर्णिम्याचा.
हे सौरव जोशीचे फॅन आहे ना रे? हा कोण आहे रे?
कोण?
हे लोकेश, हा कोण आहे? तो तो व्हिडिओत बोलतोय तो कोण आहे?
सौरभ जोशी, सौरभ जोशी.
कोण आहे?
सौरभ जोशी, यो सौरभ जोशी.
हा, तू नाही बघत मग आता कसा बघतोय? आता कोण खाणार आहे आता पण? कोण? हे हे यांचं झाला. मम्मीला गावाला बोलवायचं तर काय ग, तू कामावर गेले काय? आम्ही काय एक महिना झाला मिरवणूक चालली आणि नाश्ता करायला बी आलो आणि हे कांदे भरायला बी आलोय. भाऊला न्यायचे. सव्वा अकरा वाजलेत आणि आता मिरवणूक संपली. मिरवणूक संपून आता आम्ही सगळे झापाकडे निघाले. तुका लाजत आहे पण
तिला वाटला माया वाट.
सगळ्या पोरी होत्या पायाला मिरवणूक. परी आपण गाडीवर जाऊ, थांब.
जर आता हे घेऊन जाय बाबा, मी आले.
आता हे काय का कान दुखले औषध ना,
हम्म.
हम्म
काय ते नाही सांगायचं.
पण तू तू काय सांगणार आहे नुसता, सांगणार आहे नाही नुसता औषध देतोय.
हा
सांगायची गोष्ट नाही भाऊ ती, पण ते सांगितलंय ना तरी आहे ना, तरी ते होणार नाही सक्सेस.
नाही आता तू कंजूस आहे तरी तू याच्यात होणार नाही.
त्याला ते लई वेगळी पद्धत आहे त्याची.
काढायची.
हा काढायची म्हणजे गोळा करायची पद्धत बा.
मला ते तीच गोष्ट सांगायची.
त्या गावात असणार नाही तुझ्या धर तोंडात धर, खाली बस,
थांब ना, ते पेटवू दे ना.
इथं बस.
इकडे घे.
तू आता मला चिलीम पेटवायला सांगायला
हा दे इकडे, मी सांगतो कशी पेटवायची दे.
कस का जाणार का माझं गोड
म्हणजे त्या तोंडात घेऊन मग कानात फुकायचे.
हा
ए प आपल्या नाही जमणार.
विडी कशी वाढायची, विडी विडी कशी वाढते माहिती आहे ना तुला?
नक्की तरी नाही चढाय पाहिजे. कापूस नाही ना
दोन नंबर
ह्या दिदीचा कान दुखत आहे, हिच्या कानामध्ये त्या औषध फुकायची.
हवा लागत ना. हे सांगू नको लोकांनी कशी फुकायची.
हा मग
असं जर बा
याला माहिती ना.
कसा टन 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 लगेच सांग मला दुखायला बरं राहिला का नाही.
नाही, अजून पेटलंच नाही.
नाही रे, येत येत आहे दूर येत आहे.
नाही काय
फुक फुक अजून फुक.
हो काही नाही गेला नाही
हा हा
ते आणा बत्ती.
हिंगोळ असलं तर ते हिंगोळ
नाही चढत आहे.
थांबा, हवा गेली आता.
नाही नाही, पेटला पेटला, हवा आली.
फुका आता, आता फुका. झोप आहे, झोप झोप.
नको झोप नको बाय,
नाही, जाऊ दे, राहू दे, बसेल
तशी बसेल रे.
नाही काय होत नाही, ते पेटेल नाही झाला
ते घाबरू नको बरं का, कान बरा होऊन जाईल तो, घाबरू नको पण.
मध्ये जाईना व्यवस्थित.
बरोबर चटका बसला, कान लगेच साईडला गेले.
दम लागत आहे ना.
चटका बसला का?
बसला ना झटका?
मग काय
बरोबर
हे अजून गेला बघ.
नाही पण दूर केला कानामध्ये.
हाय दूर दे.
आहे आहे अजून आहे आहे.
आहे आहे. एकदा पेटलं नाही हे झालं.
एकदा पेटलं नाही.
ती लगेच कान चोरी झटका बसला ना, लगेच कान चोरी लागली साईडला
चटकला का?
इकडचं नाही दुखत.
का या काहीतरी करील.
घे तरी
ए चटकला का नो?
इथं मोळात रे
आगे मोळा ना ते आहे. हे मास्तरच्या आंब्याला आहे ना एक.
ठसका गेला पार पोरीला.
त्या मोळा आहे ना मास्तरच्या आंब्याला, त्या मास्तरच्या
काढायचे का आंबा लोटून दे खाली
चटकला कान, चटकला कान चटकला तिचा.
हम्म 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 इकडं की
इकडचा फक्त, इकडचा बसला तसं दाबून धर, दाबून धर, दाबून धर. दाबून धर थोडं.
गोड वाटत आहे का?
हम्म.
गार गार
का गरम?
गार मग खात
नाही.
गरम होता.
चढायचा तिला.
चढाय नाही चढत ते.
डोळ्यातून पाणी आला तिच्या.
नाही, चांगलं झटका बसले टप टप पाणी येत आहे.
चांगला झटका बसता चालू.
काल त्या किसन झटका बसला ते डायरेक्ट डोळं भरून आलते.
काल तसं पाहिजे ना.
पण मग कान राहूनच जात आहे ना.
कांडून जाते ना.
त्याचा राहिलंच ना.
त्या गोळ्या खाऊन औषध टाकून आणि
बरेच जणांचे कान राहिले बरं का.
मग
कान पण राहतंय.
मला अगोदर चिलीम फुकायचा शिकायला लागल.
आता आता हा असाच नाही आता ह्या
नाही येईल ना दुसरा बनवतील ना ते.
करतील ना त्या.
पण आहे ना त्याच्यात अजून.
मला नव्हतं माहिती तो देतोय औषध म्हणून.
त्या गेल्या वर्षाचाच आता हे यंदा ते त्या गवसत नाही टायमाला. त्या आमजोड करत का गवनी त्यात गवसत नाही. लहीन झाला आता या.
करट कांगावणी तर पकवतात पाकून.
कॉलेज
आता नाही बा.
नाही ना दसऱ्याच्या दसऱ्याच्या खरी
हा, आता नाही. हा.
करीच्या दिवशी.